राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री तुमा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेबांचा सोलापूर शहर शहर जिल्ह्यामध्ये तीन तारखेला त्यांचा यशस्वी दौरा संपन्न झाला त्या दौऱ्यामध्ये आदरणीय दादांनी सोलापूर महानगरपालिकेच्या विकासाच्या भूमिकेतून सोलापूरचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने आदरणीय दादांनी भरभरून जो विकास निधी सोलापूर शहरासाठी सोलापूर महानगरपालिका आख्यारीत दिलेला आहे त्याचं संदर्भात थोडीशी माहिती या ठिकाणी सांगणार आहे आदरणीय दादासाहेबांनी गेली वर्षभर झालं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून वारंवार दादांना सोलापूर शहराच्या बिघड पाणी संदर्भात दुहेरी जलवाहिनीच्या ज्या त्रुटी आहेत ज्या समस्या आहेत त्या आदरणीय दादासाहेबांना आम्ही निदर्शनास आणून दिलेलं होतं आणि त्या संदर्भात आदरणीय दादांनी विशेषत्वानं लक्ष घालावं असं मत आम्ही आदरणीय दादासाहेबांकडे व्यक्त केलं होतं त्याच अनुषंगानं सोलापूर शहर शहराच्या पाणी पाणी पुरवठ्याचा प्रश्न मार्गी लावावा म्हणून दुहेरी जलवाहिनीसाठी शहात्तर कोटी रुपयाचा निधी आदरणीय दादासाहेबांनी तीन तारखेच्या uh, okay, बैठकीमध्ये प्रस्तावित केलाय त्याच पद्धतीनं सोलापूर शहरातील उड्डाण पुलासाठी पुला त्या उड्डाणपुलासाठी सात कोटी रुपये आदरणीय दादासाहेबांनी मंजूर केलेला आहे त्याच पद्धतीनं सोलापूर महानगरपालिकेचं जे हुतात्मा स्मृती मंदिर आहे त्या हुतात्मा स्मृती मंदिराच्या विकासासाठी तीन पॉईंट छत्तीस कोटी रुपयाचं निधीची तरतूद आदरणीय दादासाहेबांनी केलेली आहे त्याच पद्धतीनं सोलापूर महानगरपालिकेमध्ये जो उजनीचा जो पाणी प्रकल्प आहे त्याला दुबार व तिबार पं, पंपिंग म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दुबार आणि तिबार पद्धतीचं पंपिंग करावं लागतं त्याच्यासाठी देखील तीन पॉईंट छप्पन कोटी रुपयाची तरतूद आदरणीय दादासाहेबांनी केलेली आहे त्याच पद्धतीनं सोलापूर शहरातील नाले विकसित करण्यासाठी जो पहिला हप्ता आहे तो पहिला हप्ता नव्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयाचा पहिला हप्ता दादासाहेबांनी मंजूर केलेला आहे त्याच पद्धतीनं सोलापूर महानगरपालिकेमध्ये अमृत दोन या योजनेअंतर्गत पाणी पुरवठ्यासाठी डीपीआर मान्यता म्हणून दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे सोलापूरच्या विकासाकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बांधील आहे आणि त्याच्याच माध्यमातून आम्ही आदरणीय दादासाहेबांना सोलापूर शहराच्या विविध प्रश्नाच्या विकासासंदर्भात आम्ही वारंवार पत्राद्वारे असेल आणि समक्ष भेटून आम्ही विनंती करत होतो त्याच पद्धतीनं आम्ही ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दादांना विनंती करत होतो त्याच पद्धतीनं सोलापूर महानगरपालिकेचं प्रशासन देखील या दुहेरी पाळण्याच्या संदर्भात असेल किंवा इतर बाबीत असेल ते देखील आदरणीय दादांकडे त्यांचा देखील पाठपुरावा होता आणि तीन तारखेच्या दौऱ्यामध्ये आदरणीय दादा साहेबांनी ही भूमिका जाहीर केली की इतका निधी सोलापूर महानगरपालिकेच्या क्षेत्रासाठी वितरित करत आहे आमच्या माहितीनुसार साधारण पंधरा मार्च ते एकतीस मार्च पर्यंत लोकसभेचा आचारसंहिता लागत आहे असं आम्हाला समजतंय परंतु आदरणीय दादांनी लोकसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वी हा निधी सोलापूर महानगरपालिकेच्या विकासासाठी सोलापूर शहरातल्या तमाम जनतेच्या विकासासाठी हा निधी आचारसंहितेच्या पूर्वी वितरित करतो असा अभिवाचन दादाने दिलेलं आहे त्यामुळं राष्ट्रवादी पक्षाचा एक कार्यकर्ता त्याच पद्धतीनं एक सोलापूर शहरातील एक नागरिक या मी आदरणीय दादांचा मनापासून आभार व्यक्त करतो हा विषय निधीच्या संदर्भातला झाला आदरणीय दादासाहेब तीन तारखेला सोलापूर दौऱ्याला असताना माझ्या परिसर परिसरमधील सोलापूर महानगरपालिका अखत्यारीत असलेला जो रामोडी युपीसी सेंटर आहे त्या ठिकाणी महिला सर्व रोग निदान आरोग्य शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलं होतं त्या शिबिरात देखील जवळपास चार हजार दोनशे पंचेचाळीस माता भगिनी त्या शिबिराचा लाभ घेतला आणि त्या सर्व सहभागी माता भगिनींना आपण मेडिकलचं किट आणि सहभागी सर्व माता भगिनींना आपण साडी वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे त्या कार्यक्रमात देखील आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब महिला आयोगाच्या अध्यक्षा तथा महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा सौ सौ रुपालिताई जिल्ह्यातील आमदार आमदार यशवंतात्या माने अध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंके जिल्ह्याचे सन्मान्य आमदार संजय मामा शिंदे माजी आमदार आमचे मार्गदर्शक राजन मालक पाटील आणि माळशिरस सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुरेश आबा पालवे आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्व या ठिकाणी स्थानिक पदाधिकारी असतील आणि सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी त्या उपस्थित होते मला मनस्वी दादांनी आणि आदरणीय पदाधिकाऱ्यांनी त्यावेळी बहुमोल वेळ दिला आणि आमच्या वाघावर देखील आमच्या माता भगिनी त्या शिबिरामध्ये लाभ मिळाला त्याबद्दल मी दादांचाही देखील मनस्वी आभार व्यक्त करतो लोकदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला